नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सी ई टी दोन हजार सव्वीस सत्तावीसची जी तीन वर्ष आणि पाच वर्षाची जी लॉ सी ई टीची batch आहे, तर ती सोळा ऑगस्टपासून चालू होते, म्हणजे उद्यापासून चालू होणार आहे. तर लॉ सी ई टीची याच्यामध्ये आपण परिपूर्ण तयारी करून घेणार आहे. वर्षभराच्या कालावधीमध्ये भरपूर अशी तयारी करून घेणार आहे. तर त्यामध्ये आपण काय काय घेणार आहे तर ते आपण बघूया. तर बघा, इंग्लिश विषय हा आहे, त्याचबरोबर कायदेशीर योग्यता व कायदेशीर कारणमीमांसा हा लॉ सी ई टीला आहे. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणी हा सब्जेक्ट आहे. सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हे आहे. त्याचबरोबर गणित. तर हे सर्व आपण घेणार आहे. आणि जो ही जी परीक्षा आहे लॉ सी ई टीची परीक्षा साधारणतः मे महिन्यामध्ये असते. इथून पुढं जवळपास हा लॉ सी ई टीचा पोर्शन आहे तर तो आपण कमीत कमी सहा वेळा शिकवणार आहे. तर जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांची कशी तयारी होईल आणि ते रिपीट रिपीट केल्यावर ते अगदी काय काय बरेचसे जे थेरॉटिकल सब्जेक्ट आहेत किंवा जे टेक्निकल म्हणूया किंवा जे बुद्धिमत्ता चाचणी वगैरे यासारखे जे आहेत तर फॉर्म्युलेचे, तर ते सुद्धा जास्त सरावानं आणि प्रॅक्टिसनं चांगल्या पद्धतीनं कवर होतील, जेणेकरून त्याचा विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त फायदा होईल. तर बघा, आत्ता आपल्याकडे जे विद्यार्थी होत आहे तर त्यातल्या बहुतांश विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झालेलं आहे. काही विद्यार्थ्यांचा सेकंड राऊंडला झालेलं आहे किंवा काही विद्यार्थ्यांचं अजून पेंडिंग आहे, तर त्या विद्यार्थ्यांचं होईल. ठीक आहे. तर जे अगोदर विद्यार्थी क्लासला जॉईन होतील तर त्यांना निश्चित फायदा होतो आहे. नंतर होणार आहे तर त्यांना नाही होणार असं नाही, पण जास्तीत जास्त सराव करता येईल. आणि एकदा तुमचं टार्गेट फिक्स केलं आहे की बाबा लॉलाच घ्यायचं आहे, तर जेणेकरून जास्तीत जास्त त्याचा सराव सी ई टीच्या, आता लॉला ॲडमिशन घ्यायला सी ई टी तर कंपल्सरी केलेली आहे, मग त्याचा सराव आत्तापासूनच केला तर काय तोट्याचा आहे, उलट फायदाच होईल आणि जास्तीत जास्त सराव होईल. त्याचा जो सिलेबस आहे, त्याचं बाकी स्टडी कशा पद्धतीने केला पाहिजे, तर ह्या गोष्टी आत्तापासूनच आपल्याला समजून जातील. ठीक आहे. जवळपास हे सगळं आपण सहा वेळा शिकवणार आहे. त्याचबरोबर हे सगळे जे विषय आहेत लवकर लावल्याचा अजून तुम्हाला फायदा सांगतो. तुम्हाला लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे त्याचं सर्व रेकॉर्डेड व्हिडिओ दिलं जाईल. तर जॉईन झाल्यावर ते तुम्हाला मिळून जाईल लगच्या लगेच, त्यामुळं तोही काही विषय नाही राहत. ठीक आहे. त्याचा तुम्हाला अगदी आठ दिवसामध्ये जरी बघायचं म्हटलं, चार दिवसामध्ये बघायचं म्हटलं तरी संपूर्ण सिलेबस त्याच्यामध्ये कव्हर करता येईल, संपूर्ण सिलेबस त्याच्यामध्ये बघता येईल. ठीक आहे, एकूण एक अंदाज येईल सिलेबसचा. ठीक आहे, त्याचबरोबर आपण विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. सी ई टी सेल जशा पद्धतीचं क्वेश्चन परीक्षेला विचारते तर तशा पद्धतीचं आपण प्रॅक्टिस सेट देत असतो आहे किंवा त्यांच्या मॉक टेस्ट घेत असतो आहे, तर त्याचा विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होतो. त्याचबरोबर बघा दुसरा विषय की विद्यार्थ्यांना आपण दरवर्षी ह्याच्यामध्ये एक सब्जेक्ट बदलतो, त्याच्यामध्ये चालू घडामोडी जे आहेत ना तर ते दरवर्षी बदलतील, तर ते चालू घडामोडी आपण ज्या त्यावेळेस विद्यार्थ्यांना नवनवीन जे प्रत्येक वर्षी त्या प्रोव्हाइड करतो आहे तर ह्याही विद्यार्थ्यांना ते मिळणार, काय प्रॉब्लेम नाही. ते आपल्या जे ॲप आहे तर त्या ॲपच्या माध्यमातून मिळतील. हे जे बाकी सगळे विषय आहेत तर त्याची चांगल्या पद्धतीनं आपण सराव करून घेणार आहे, चांगल्या पद्धतीनं तयारी करून घेणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचा आहे तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे आणि हे सगळं मटेरियल देत असताना विद्यार्थ्यांचा अगदी सराव कशा पद्धतीने चांगला होईल, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याच्या संदर्भातसुद्धा मार्गदर्शन केलं जाणार आहे. ठीक आहे, तर आणि आपले बुक्ससुद्धा आहेत लॉ सी ई टीचे, तर ते सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. ठीक आहे, तर जे ॲडमिशन्स हे चालू झालेले आहेत तर जर समजा आपल्याला क्लास जॉईन करायचा असला तर तुम्ही ॲडमिशन कन्फर्म करू शकताय. तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ, बाकीचं मटेरियल वगैरे प्रोव्हाइड करता येईल. ठीक आहे, तर या संदर्भानं आपण हा व्हिडिओ बनवलेला. ठीक आहे, आणि हे जे क्लास आहेत आपले म्हणजे ठराविक म्हणजे समजा सिलेबस संपला, क्लास संपला असं होत नाही. आपला क्लास हा परीक्षा होईपर्यंत असतोय, म्हणजे अगदी परीक्षा ज्या दिवशी आहे तोपर्यंत आपले क्लास राहतात, त्यामुळं सपोर्ट हा कायमस्वरूपी राहतोय. ठीक आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना क्लास जॉईन करायचा आहे किंवा क्लास हे करायचं आहे त्याची माहिती पाहिजे तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरला संपर्क करा. बाकीच्या क्लासच्या अनुषंगाने काही माहिती लागू द्या, विचारा तुम्ही. ठीक आहे, आणि क्लासची वेळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही डायरेक्ट बोला, मेसेज करा, तुम्हाला सांगितलं जाईल. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.